रामकृष्ण हरी. आज अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे असा की एका सर्वसाधारण शेतकरी गरीब कुटुंबातील आमचे निवृत्ती दादा सदाफळ यांचा युट्यूबचा प्रवास अगदी सुखकर झाला असं म्हणायला अजिबातच अडचण नाही. कारण एका वर्षापूर्वी हसत खेळत युट्यूब चॅनल चालू करायचं ही कल्पना अगदी त्यांच्या डोक्यामध्ये एक दिवस येते आणि त्यांनी हे युट्यूब चॅनल चालू केलं आणि त्याला आज अथांग असं यश त्यांना प्राप्त झालंय. कारण त्यांच्या युट्यूबच्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर आज पूर्ण होत आहेत. तसे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सबस्क्रायबर त्यांचे सद्यस्थितीला आहे, पण सिल्वर बटन त्यांना युट्यूब कडून आज या ठिकाणी त्यांच्या ताब्यात मिळालेलं आहे. म्हणून आमच्या निवृत्तीदादा सदाफळ यांना अनंत शुभेच्छा मी देऊ इच्छिते आणि प्रभू रामचंद्रांच्या, हनुमंतरायांच्या, श्री विठ्ठलाच्या माऊलीच्या कृपेनं त्यांचा इथून पुढचाही प्रवास अगदी सुखकर आणि उंच शिखरावर जावा अशाच त्यांना सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि त्यांच्या बाबतीत एक माऊलीचं प्रमाण मला असं आठवतं की इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. अगदी आमच्या निवृत्ती दादांचा सुद्धा वेलू असाच गगनावर या ठिकाणी चढत चढत जावा.
दादा, तुला खूप खूप शुभेच्छा. तू हे सिल्वर बटन अचीव करू शकला. खरं तर त्याचं खूप मोठं स्वप्न होतं की हे सिल्वर बटन मिळाल्यानंतर भारतीताईंच्या हस्ते त्याची अनबॉक्सिंग करायची आणि त्यांनी त्याचं स्वप्न पूर्ण केलंय. सिल्वर बटन तर त्यांनी मिळवलंच, पण लवकरात लवकर गोल्डन बटनही मिळावं आणि त्याची अनबॉक्सिंग सुद्धा भारतीताईंच्या हस्ते करायची त्याची इच्छा आहे आणि ती इच्छा त्याची लवकर पूर्ण व्हावी. खरं तर हे सिल्वर बटन त्याला त्या लोकांमुळे मिळालंय ज्यांनी त्याचं चॅनल सबस्क्राईब केलंय आणि त्या सगळ्या एक लाख लोकांना मी त्याच्या वतीनं सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी त्याला खूप सपोर्ट केला आणि असंच इथून पुढे त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि सपोर्ट करत राहा, लाईक, शेअर, व्हिडिओ करत राहा. कर बंद.